स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या निमशिरगाव रोड, दानोळी, तालुका शिरोळ परिसरात एका अल्पवयीन मुलीच्या इच्छेविरुद्ध लग्न केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 5 जणांविरोधात लैंगिक अपराधांपासून बालकांचं संरक्षण अधिनियम तसंच बालविवाह प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पोलीस ठाण्यात पीडित मुलीनं फिर्याद दिली आहे. 27 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळच्या सुमाराला दानोळी इथल्या पीडित मुलीच्या राहत्या घरी आजी आणि वडिलांनी तिच्या आणि आईच्या इच्छेविरुद्ध अभिषेक मगदुम याचं लग्नासाठी स्थळ आणलं. यावेळी अल्पवयीन मुलीला पाहण्याचा कार्यक्रम करण्यात आला. त्याच दिवशी संध्याकाळी 6:30 वाजण्याच्या सुमाराला मगदुममळा इचलकरंजी इथल्या एका घरात दोन्हीकडील नातेवाईक पै पाहुण्यांच्या उपस्थितीत पीडित मुलीच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीनं तिचा बालविवाह करण्यात आला. लग्नानंतर डिसेंबर 2024 ते ऑगस्ट 2025 या काळात अभिषेक किरण मगदुम यानं त्याच्या राहत्या घरी लिंबू चौक, शाहूनगर, इचलकरंजी इथं मुलीशी तिच्या इच्छेविरुद्ध वेळोवेळी वारंवार जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले असल्याची तक्रार पीडितेनं पोलिसांना दिली आहे. त्यानुसार शिवाजीनगर पोलिसांनी नवरा मुलगा अभिषेक किरण मगदुम वय 23 राहणार लिंबू चौक, शाहूनगर, इचलकरंजी, मुलीची आजी राजमती अशोक पाटील, वडील रोहन अशोक पाटील राहणार दानोळी, तालुका शिरोळ, तसंच सासरे किरण मगदुम आणि सासू सविता मगदुम यांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात लैंगिक अपराधांपासून बालकांचं संरक्षण अधिनियम तसंच बालविवाह प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रितल परुले करत आहेत.